होतो. नाशिकला राज्य स्पर्धा झाली, त्याच्यातनं महाराष्ट्राचा जिम्नॅस्टिकचा संघ, मुलांचा आणि मुलींचा, सहा मुलगे जिम्नॅस्टिकचे, सहा मुली जिम्नॅस्टिकच्या आणि चार मुलगे मलखांबाचे, असा सोळा जणांचा संघ निवडला. मे महिन्यातले दिवस होते. आगरतळ्याला त्रिपुराला जायचं होतं. मुंबईवरून त्या ठिकाणी जायला सात दिवस लागत होते आणि तीन ठिकाणी गाड्या बदलायला लागत होत्या. मुंबई ते लखनौ, लखनौ ते गुवाहाटी, गुवाहाटी ते लुमडिंग आणि लुमडिंगवरून धरमनगर आणि धरमनगरवरून बारा तासाचा बसचा प्रवास तेव्हा आगरतळ्याला पोचणार. आणि मे महिन्यातले दिवस असल्यामुळे कुठेही गाड्यांची रिझर्वेशन्स उपलब्ध नव्हती आणि त्यामुळे राज्य संघटनेचे जे काही प्रशिक्षक कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, त्यांनी शेवटी असा निर्णय घेतला की यावर्षी राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धेला आपला संघ काय आपण पाठवू शकणार नाही, कारण कोणी जायलाच तयार नाही आहे. हे जेव्हा मला कळलं तेव्हा मी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना म्हटलं की आपली परवानगी असेल तर मी हा संघ घेऊन जायला तयार आहे. तुम्हाला कल्पना आहे का, सात दिवस प्रवास करून जायचं आहे, तीन ठिकाणी गाड्या बदलायच्या आहेत, कुठेही रिझर्वेशन्स नाही आहेत. म्हटलं मी करेन. अर्थात त्यावेळेला मी नुकताच कस्टम्स आणि सेंट्रल एक्साईजमध्ये लागलो होतो आणि आमच्या कलेक्टर साहेबांना भेटलो. राज्य संघटनेने पत्र दिलं होतं, सात दिवस जायला, सात दिवस यायला, दोन दिवसाची स्पर्धा तिकडे, एवढी रजा मंजूर करावी. पत्र बघितल्यानंतर त्यांनी मला विचारलं, देशपांडे तुम्ही आत्ताच नोकरीला लागले तर एकदा ठरवा तिकडे जायचं आहे की नोकरी करायची आहे. मी मनातल्या मनात म्हटलं दोन्ही करेन. त्यांनी रजा नामंजूर केली. मी मग त्यांच्यावरती आमचे चीफ कलेक्टर होते श्रीकांतय्या, मला त्यांचं नावही आठवतं आहे, त्यांना जाऊन भेटलो, सगळं सांगितलं. मी नुकताच इन्स्पेक्टर म्हणून जॉईन झालेलो या डिपार्टमेंटमध्ये आणि अशी अशी संधी आली आहे, मला मुलांची संधी जाऊ नये ह्याच्यासाठी मी हे रिस्क घ्यायला तयार आहे, फक्त मला रजा मंजूर करावी. आणि तीसुद्धा बिनपगारी रजा, म्हणजे त्याला काही भरपगारी रजा हाही भाग नव्हता. त्यांनी सगळं ऐकलं आणि मग माझ्या पाठीवर हात ठेवला, young man, go to your office, keep a note on your table that as per chief collector's instructions I am going to Agartala. आणि जा म्हणे आगरतळा.
आणि मग अक्षरशः तीन ठिकाणी गाड्या बदलताना यार्डात जायचं, गाडी स्टेशनला लागायच्या आधी गाडी पकडायची, अगदी टॉयलेटच्या समोर जिकडे जागा असते तिकडे मुलांना बसवायचं, नाहीतर कुठे सीटच्या खाली, सीटच्या बाजूला, दोन कंपार्टमेंटच्या मध्ये, असं करून आम्ही सुखरूपपणे आगरतळाला पोचलो. आणि तिकडे गेल्यानंतर लक्षात आलं की जिम्नॅस्टिकच्या राष्ट्रीय स्पर्धा आहेत, त्याच्याबरोबर जिम्नॅस्टिक फेडरेशन ऑफ इंडिया मलखांबाच्या स्पर्धा घेणार आहेत, पण त्यांना आपल्याकडे मलखांबाच्या स्पर्धेचे माहितीच नव्हतं आणि त्यामुळे मलखांबसुद्धा तयार नव्हता. मग खरोखरच अनेक ठिकाणी गेलो तर एका वखारीमध्ये लाकूड मिळालं, सागवानी लाकूड लागतं मलखांबाला, आणि मग ते घेऊन एक कार्पेंटर शोधून काढला, लेथ मशीन शोधून काढलं आणि त्याच्याकडे बारा तास कंटिन्युअस बसून मलखांब तयार करून घेतला आणि तो स्पर्धेला लावला आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावर स्पर्धा झाली. हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. पण त्यातूनच समर्थ व्यायाम मंदिरचा जो पहिला माझा विद्यार्थी होता दत्ता दुदम, त्याला पहिलं राष्ट्रीय सुवर्ण पदक त्या स्पर्धेमध्ये मिळालं.
फारच खूपच प्रेरणादायी ही सगळी आठवण आहे. तर ह्या सगळ्याची सुरुवात कशी झाली किंवा हे मुळात प्रेम असं तयार कसं झालं? आणि जेव्हा सहसा एक सवय असते लोकांना की एक मळलेल्या वाटेवरून जायचं की ह्याच्यानंतर हे, ह्याच्यानंतर हे, दहावी झालं की बारावी, बारावी झालं की नोकरी. तर हे करत असताना ही प्रचंड श्रद्धा की मलखांब ही चांगली गोष्ट आहे, ती पुढे नेली पाहिजे, हे कसं सगळं सुरुवात कशी झाली आणि या विचारापर्यंत तुम्ही कसं येऊन पोहोचलात?
हा, याचं श्रेय समर्थ व्यायाम मंदिराचे पूज्य संस्थापक व्यायाम महर्षी प्रल्हाद लक्ष्मण काळे गुरुजी यांना द्यावं लागेल, कारण मी दोन अडीच वर्षाचा असताना त्या व्यायामशाळेत जायला लागलो. तो सुद्धा एक अपघात होता असं म्हटलं तरी चालेल, कारण माझ्या आईचे वडील नारायण हनुमंत रेगे हे इंजिनियर होते, निवृत्तीनंतर पुण्याला राहत होते. आम्ही काळा चौकीला राहत होतो, माझे वडील तिकडे इंडिया युनायटेड मिल्समध्ये काम करत होते. आणि सुट्टीमध्ये आई आम्ही तीन भाऊ एक बहीण यांना घेऊन पुण्याला आजोळी जात असत. सगळे झोपले असले, आजोबा सकाळी पाच वाजता उठून योगासनं करत असत आणि मी त्यांच्यासमोर बसून ते जसं करतायत तसं करण्याचा प्रयत्न करत असे. त्यांना लक्षात आलं की ह्याला या गटा भागामध्ये रुची आहे. त्यांनी आईला सांगितलं, मुंबईला समर्थ व्यायाम मंदिर आहे, तिकडे काळे गुरुजी आहेत, तू उदयला काळे गुरुजींकडे घेऊन जा.
स्वातंत्र्य आंदोलनामध्ये काळे गुरुजींनी आणि स्वा दोघेही स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांनी एकत्र खूप काम केलं होतं, त्यामुळे एकमेकाशी चांगला परिचय होता. आणि आम्ही काळा चौकीला राहत होतो. एक छोटी मॉरिस एट गाडी होती आमच्याकडे. वडील गाडी चालवायची, आई बाजूला बसायची आणि आम्ही तीन भाऊ एक बहीण मागे बसायचो. ते काळा चौकीहून शिवाजी पार्कला यायचे, आम्हाला व्यायामशाळेत सोडायचे आणि पलीकडे म्युन्सिपल जिमखाना आहे तिकडे बॅडमिंटन खेळायला जायचे. नंदू नाटेकर त्याचे पार्टनर होते. आणि बॅडमिंटन खेळून झालं की परत जाताना आम्हाला घेऊन काळा चौकीला परत जात होतो. तेव्हापासून जी रुची किंवा ओढ निर्माण झाली, त्यावेळेला आखाडा होता एक कुस्तीचा, त्या आखाड्यामध्ये काळे गुरुजी आमच्याबरोबर कुस्ती खेळायचे. आम्ही अशी सात आठ छोटी छोटी मुलं त्यांच्या अंगावरती उड्या मारायचो, त्यांना पाडवण्याचा प्रयत्न करायचो. आणि हे मग वाढतच गेलं. पुढे आम्ही माहीमला राहायला आलो. माहीमला राहायला लोकमान्य विद्या मंदिर नावाची शाळा आहे माहीमला. त्या शाळेमध्ये असताना सुद्धा सकाळी सातची शाळा असायची, पण मी सकाळी साडेपाच ते साडेसहा व्यायामशाळा, मग तिकडनं घरी जाऊन आंघोळ करून सातच्या आधी पहिल्या बेंचच्या आधी शाळेत हजर राहत असे. त्याच्यानंतर रुईया कॉलेजमध्ये जायला लागलो. तिकडेसुद्धा सकाळची व्यायामशाळा, मग तिकडनं प्रॅक्टिकलला जायचं, प्रॅक्टिकल संपलं की पुन्हा घरी यायचं, जेवायचं की पुन्हा लेक्चर्सना जायचं, कॉलेज संपलं की पुन्हा व्यायामशाळेत संध्याकाळी आणि मग रात्री घरी. हाच दिनक्रम होता. ते झाल्यानंतर पुढे नोकरीला लागलो. नोकरीला कस्टम्स आणि सेंट्रल एक्साईजमध्ये असताना सकाळी व्यायामशाळा, तिकडनंच ऑफिस, ऑफिसमधून पुन्हा व्यायामशाळेत, रात्री घरी. म्हणजे अगदी माझ्या लग्नाच्या दिवशीसुद्धा आधी व्यायामशाळेत गेलो आणि मग लग्नाला जाऊन उभा राहिलो. एवढं वेड होतं ते त्यावेळेला. आणि याचं कारण लहानपणापासून मलखांब केल्यामुळे कॉलेजमध्ये असताना पण मी सगळे खेळ खेळू शकलो. मी बास्केटबॉल खेळत होतो, मी स्विमिंगमध्ये, डायव्हिंगमध्ये कॉलेजचं रिप्रेझेंटेशन केलं. चार वर्ष मी रेसलिंगचा चॅम्पियन होतो कॉलेजमध्ये, कबड्डी खो खो खेळ खेळत होतो. आणि मग असं लक्षात आलं की या सगळ्याचं कारण काय, तर मलखांबामुळे एक शारीरिक कौशल्यवृद्धी झालेली आहे. जी मूलभूत सगळे कुवती लागतात त्या मलखांबामुळे डेव्हलप झालेल्या आहेत. आणि त्यामुळे मग या मलखांबाला आपण अधिक न्याय दिला पाहिजे, त्याला अधिकाधिक लोकांपर्यंत नेलं पाहिजे, अशी कुठेतरी भावना निर्माण झाली. त्यावेळेला आमचे पत्रकार मित्र होते, त्यांचं असं म्हणणं होतं, उदय तू जिम्नॅस्टिक्स पण करतोयस तर तू जिम्नॅस्टिक्सकडे जास्ती लक्ष दे, तो आंतरराष्ट्रीय खेळ आहे, तुझे विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जाऊ शकतील. मलखांबाला कोण विचारतंय, तिकडे जाऊन मुलांचं काय होणार आहे, त्याला राष्ट्रीय राष्ट्रीय मान्यतासुद्धा नाही आहे त्या खेळाला. म्हटलं जो आपला खेळ आहे त्या खेळाला राष्ट्रीय मान्यता, आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवून देणं हे आपलं काम आहे की ऑलरेडी जो एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळ आहे त्याकडे जाणं आपलं काम आहे. हा माझ्या मनात निर्णय घेतला आणि मी असं म्हटलं की मलखांबातच जास्ती काम करायचं. आणि नंतर या सगळ्या खेळांमधून बाजूला झालो मी आणि जास्तीत जास्त लक्ष मलखांबावरतीच केंद्रित करायला सुरुवात केली.
मला वाटतं ह्याच विषयावर.